प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये तुम्हाला सर्वांना प्रेज लॉर्ड. प्रियांनो, आपण आज थोड्या वचनावरती मनन करणार आहोत. योहानाचं पुस्तक पंधरा अध्याय, द्राक्षवेल आणि शाखा या वचनावरती आपण मनन करणार आहोत. प्रियांनो, बायबल सांगते की की येशू ख्रिस्त हा वेल आहे आणि तुम्ही आपण तुम्ही आणि मी फाटे आहोत. तर प्रियांनो, जसं की वचन सांगतो, मी वेल आहे आणि तुम्ही फाटे आहात. जो मजमध्ये राहतो आणि मी मी त्याचमध्ये राहतो तो पुष्कळ फळ देतो, कारण मजपासून वेगळे असल्या असल्यास तुम्हास काही करता येत नाही. म्हणजे प्रियांनो, वेल कोण आहे, फाटे कोण आहे? तुम्ही आणि मी फाटे आहोत आणि येशू ख्रिस्त हा वेल आहे प्रियांनो. तर प्रियांनो, जसं की उदाहरणार्थ आज आपण बघणार आहोत, हे हे झाडाचं बुड आहे प्रियांनो आणि हे त्याचे वेल आहे प्रियांनो, हे त्याचा वेल आहे. तर प्रियांनो, जर आपण हे जसे जसे हे झाडामध्ये गुंतून आहेत, एका एक प्रकारचा सापळा आहे प्रियांनो, एकमेकांमध्ये एकमेकांमध्ये गुंतलेले आहेत आणि त्यानंतर ते फळ आणू शकतात. जर फळ बघितलं आपण प्रियांनो, तर इथं बघा, हे ही जी शेंग आलेली आहे म्हणजे हे एकमेकांमध्ये राहिले, हे फाटा आहे. आणि हे जर फाटा जर या बुडामध्ये या झाडामध्ये जर राहिलाच नाही तर मग ते फळ कसं आणणार? तसं त्याच प्रकारे प्रियांनो, जर आपण येशू ख्रिस्तामध्ये राहतो तरच आपण फळ आणू शकतो प्रियांनो. जर आपण येशू ख्रिस्ताच्या वचनामध्ये राहू तरच आपण फळ आणू शकतो, नाही तर या झाडासारखं आहे प्रियांनो. जर झाड जर हे जर ह्या झाडाला जर फांद्यात नसतील, जर झाडाला जर मुळत नसेल, ते झाड वाढू शकणार नाही प्रियांनो. तर त्या प्रकारे येशू ख्रिस्त आपली खरी बुनियाद आहे. येशू ख्रिस्त हे आपलं फाउंडेशन आहे प्रियांनो. तर आपल्याला त्या फाउंडेशन म्हणजे देव देवाचं वचन आहे, त्या वचनावरती आपल्याला राहणं गरजेचं आहे. जसं बायबलचं वचन सांगतं, मी वेल आहे आणि तुम्ही फाटे आहात, जो मजमध्ये राहतो आणि मी त्याचमध्ये राहतो तो पुष्कळ फळ देतो, कारण मजपासून वेगळे असल्या असल्यास तुम्हाला काही करता येत नाही. जो कोणी मजमध्ये राहिला नाही त्याला फाट्याप्रमाणे बाहेर टाकण्यात येतो, तो वाळून जातो, मग त्यास गोळा करून अग्नी टाकतात व ते जाळून टाकतात. तर प्रियांनो, फाटा आणि वेल, फाटा म्हणजे आपण आहोत आणि वेल म्हणजे म्हणजे येशू ख्रिस्त आहे. तर आपल्याला येशू ख्रिस्ताच्या वचनामध्ये राहणं गरजेचं आहे प्रियांनो. येशू ख्रिस्ताचं वचन आपल्या हृदयामध्ये धारण करणं गरजेचं आहे प्रियांनो. ज्यावेळेस येशू ख्रिस्ताचं वचन आपल्या जीवनामध्ये असतं, येशू ख्रिस्ताचं वचन आपल्या हृदयामध्ये असतं, त्यावेळेस प्रियांनो ह्या झाडाच्या फळाप्रमाणे आपण फळ आणू शकतो. जर आपण त्या येशू ख्रिस्तामध्ये जर नाही राहिलो प्रियांनो, तर आपल्याला हे फळ आपण आणू शकणार नाही प्रियांनो. जर देवाचं वचन आपल्यामध्ये नसेल तर येशू ख्रिस्त जसं, कारण आपण देवामध्ये राहू शकणार नाही प्रियांनो. तर त्या प्रकारे आपल्याला येशू ख्रिस्ताच्या वचनामध्ये राहणं गरजेचं आहे. येशू ख्रिस्ताचं वचन आपल्या हृदयामध्ये साठवणं गरजेचं. जसं वचन जसं सांगतं की तुम्ही वेल आहात आणि मी फाटा आहे, जसं फाटा आणि वेग वेल एकत्र असतात त्यावेळेस ते फळ येतं. जर ते जर फाटा जर वेलापासून जर वेगळा झाला तर वाळून ते अग्नीत टाकण्यात येतं. त्याच प्रकारे जर आपण येशू ख्रिस्तामध्ये नाही राहिलो तर आपल्या जीवनाला, आपल्या व्यक्तिमत्वाला, आपल्या पोझिशनला काही अर्थ नाही प्रियांनो. म्हणून मी तुम्हाला येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये विनंती करतो की तुम्ही येशू ख्रिस्ताच्या वचनामध्ये तुम्ही चाला, येशू ख्रिस्ताच्या वचनाला आपल्या हृदयामध्ये ठेवा आणि त्या वचनानुसार मनन करा आणि त्या वचनानुसार तुम्ही वागायला सुरुवात करा प्रियांनो. तर प्रियांनो, आज आज ही वेळ आहे येशू ख्रिस्ताला ग्रहण करण्याची. तर चला आपण येशू ख्रिस्ताच्या मार्गामध्ये चालण्याचा एक निर्णय करूया की मी आजपासून नित्य नेम मी माझ्या देवाचं वचन वाचल, नित्य नेम मी येशू ख्रिस्ताच्या व- वचनानुसार मी वागल. तर प्रियांनो, इथून पुढचा वेळ आपण येशू ख्रिस्ताच्या हाती सोपूया. धन्यवाद. आमेन.